जनसुरक्षा विधेयकावरनं काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते Vijay Wadettiwar यांना काँग्रेसच्या हायकमांडची नोटीस. जनसुरक्षा विधेयकाला सभागृहामध्ये विरोध का केला नाही असा सवाल हायकमांडने वडेट्टीवारांकडे मागितलं स्पष्टीकरण. जनसुरक्षा विधेयक मांडलं तेव्हा वडेट्टीवार सभागृहातही नव्हते. आमदारांनी पक्षाची भूमिकाही विधेयक पास झाल्यावरती कळवली. तर सभागृहामध्ये जनसुरक्षा विधेयकाला केवळ माकपच्या विनोद निकोलेंकरनं विरोध. Uddhav Thackeray मुलाखतीचा नवा टीझर संजय राऊतांकडनं पोस्ट. Uddhav Thackeray आणि मुख्यमंत्री devendra fadnavis भेट. विधान परिषदेच्या सभागृहाबाहेर दोघांची ओझरती भेट. मुख्यमंत्री devendra fadnavis Uddhav Thackeray खुली ऑफर. दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्हाला विरोधी बाकावरती येण्याचा स्कोप नाही, तुम्हाला मात्र इकडे येण्याचा स्कोप आहे. विधान परिषदेत बोलत असताना Fadnavis वक्तव्य. एका कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis आणि आदित्य ठाकरेंची भेट. तुम्ही आज ऑफर दिलीत आणि तुमच्या स्वागताला उभा राहिलो. आदित्य ठाकरेंचं Fadnavis पाहून मिश्किल वक्तव्य. ambadass danve निरोप समारंभाच्या वेळी विधिमंडळ परिसरामध्ये सदस्यांचं फोटो सेशन. यावेळेला Uddhav Thackeray Eknath Shinde शेजारी बसणं टाळलं. मी पुन्हा येईन पण कुठून येईन ते सांगता येत नाही. निरोपाच्या भाषणाच्या भाषणामध्ये ambadass danve मिश्किल वक्तव्य. आपल्याच पक्षातून पुन्हा या असं ठाकरेंनी म्हटल्यानंतर उत्तर. राज्यामध्ये प्लास्टिकच्या फुलांवरती बंदी घालण्यात यावी अशी आमदार rohit patil यांची काल विधानसभेत मागणी. त्यानंतर आज दादरच्या फुल मार्केटला भेट दिली. आमदार rohit patil यांच्या उपस्थितीमध्ये दादरच्या फुल मार्केटमध्ये प्लास्टिकच्या फुलांची होळी करत शेतकऱ्यांचं आंदोलन. प्लास्टिकच्या फुलांच्या वाढत्या वापरामुळे शेतकऱ्यांचं तसंच फुल विक्रेत्यांचं मोठं नुकसान. राज्यातलं होमिओपॅथी डॉक्टरांचं आंदोलन तुर्तास मागे. अभ्यास करून आठ दिवसात होमिओपॅथी डॉक्टरांच्या समस्या सोडवण्याचे मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. काल आझाद मैदानावरती होमिओपॅथी डॉक्टरांमध्ये झटापट. पोलिसांनी केली आंदोलक डॉक्टरांची धरपकड. आज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सफाई आणि परिवहन खात्यातील कामगारांचा संप. आझाद मैदानामध्ये शंभर विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी संप पुकारण्यात आलाय. दोन दिवसापासून धरणं आंदोलन करणाऱ्या परिचारिकांच्या मागण्यांवरती निर्णय नाहीच, त्यामुळे सरकारी रुग्णालयांमध्ये आज परिचारिकांचं काम बंद आंदोलन. त्यानंतरही तोडगा न निघाल्यास उद्यापासून परिचारिकांचा बेमुदत संपाचा इशारा.
भाजपच्या मॅरेथॉन बैठकांचा सिलसिला सुरूच. भाजपच्या पूर्व विदर्भातल्या सर्व आमदारांची आज मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक. काल पश्चिम Maharashtra तील आमदारांसोबत बैठक झाली होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगाने आढावा बैठक. प्रकाश महाजन अमित ठाकरेंच्या भेटीसाठी मुंबईकडे रवाना. दुपारी पक्षाचं कार्यालय राजगड इथे भेट होणार. पुणे तिथे गुन्हेच गुन्हे, दैनिक सामनातनं टीका. पुण्यामध्ये सात नवे पोलीस ठाणे असले तरी पण उपयोग काय असा सवाल. राज्यकर्त्यांच्या आदेशानं पोलीसच गुन्हेगारांच्या पाठीशी असल्याचा आरोप. देवाभाऊंचं गृहखातं पुण्यातली भाईगिरी संपवणार का असा प्रश्न. रत्नागिरीच्या राजापूर तालुक्यातील नाणार आणि सागवे भागामध्ये ऑटोमोबाईल हब उभारला जाणार. या प्रकल्पासाठी केंद्र सरकारचा ग्रीन सिग्नल. प्रदूषणकारी प्रकल्पांपेक्षा प्रदूषण विरहित प्रकल्पाची कोकणवासियांची मागणी होती. पुण्यातला पाणीपुरवठाच बंद राहील. पर्वती, चांदणी चौक आणि वारजे जलशुद्धीकरण केंद्रातील जलवाहिन्यांची दुरुस्ती होईल, तर उद्या कमी दाबाने पाणीपुरवठा. नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचं आवाहन. नवी मुंबईचा पाणीपुरवठा दोन दिवस बंद राहणार. मोरबे धरणात पाणीपुरवठा होणाऱ्या पाईपलाईनची दुरुस्ती होणार. बेलापूर, नेरूळ, वाशी, तुर्भे, सानपाडा, कोपरखैरणे, घणसोली आणि ऐरोलीमध्ये पाणीबाणी. बीडमधल्या महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे रवाना. संशयित आरोपीच्या शोधात पथक कार्यरत. अठरा महिन्यांपूर्वी परळीमध्ये महादेव मुंडेंची हत्या. अकोल्यातला एमडी ड्रग्ज विक्री प्रकरण, दोघांना अटक. त्यांच्याकडनं दोन लाख तीस हजार रुपयांचं एमडी ड्रग्ज जप्त, तर तिसरा आरोपी gabbar jamadar फरार. अकोल्यातला एमडी ड्रग्ज विक्री प्रकरणातला आरोपी मोहम्मद यासीन हा बीएमएसच्या दुसऱ्या वर्षाचा विद्यार्थी, तर फरार आरोपी gabbar jamadar हा वंचितचा कार्यकर्ता आणि पोलिसांचा मित्र असल्याचीही माहिती. एमडी ड्रग्ज प्रकरणातील आरोपी गब्बर जमादारचे आमदार अब्दुल सत्तार यांच्यासोबतचे फोटोही समोर, त्यामुळे त्याला राजकीय अभय आहे का असाही सवाल. police mitra म्हणून वावरणारे आरोपी गब्बर जमादारकडनं एका मिरवणुकीमध्ये उरळ पोलीस स्टेशनचे तात्कालिक ठाणेदार गोपाळ ढोले आणि कायंदे नावाच्या आणखीन एका अधिकाऱ्याला नोटांची ओवाळणी घालतानाचा व्हिडिओ सुद्धा माझाच्या हाती. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये गुजरात कनेक्शन असल्याची सूत्रांची माहिती. गुजरातमधनं मुंबई मार्गे ड्रग्ज तुळजापुरामध्ये दाखल झाल्याची शक्यता आहे. आतापर्यंत चोवीस आरोपींना अटक, तर चौदा आरोपी फरार आहेत. बीडमधल्या अल्पवयीन विद्यार्थिनीच्या लैंगिक छळ प्रकरणी एसआयटी स्थापन. पोलीस अधीक्षक कार्यालयातनं प्रकरणाची चौकशी होणार. दहा अधिकाऱ्यांचं पथक बीडमध्ये दाखल. भंडाऱ्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या एकाच गाडीला दोन क्रमांकाच्या नंबर प्लेट, समाज माध्यमांवरती व्हिडिओ व्हायरल.
रायगडच्या खोपोलीतल्या मंगळम ऑर्गॅनिक्स लिमिटेड या कंपनीला भीषण आग. रसायन निर्मिती करणारी कंपनी असल्यामुळे आगीनंतर कंपनीकडनं तातडीने उत्पादन विभाग तात्पुरता बंद. मुंबईमध्ये बेकायदेशीर बाईक टॅक्सीमार्फत अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या एकशे तेवीस जणांवरती कडक कारवाई. अठ्याहत्तर बाईक टॅक्सी जप्त, तसंच संबंधित चालकांवरती गुन्हे दाखल. बारामतीत वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या एकशे सात वाहनांवरती कारवाई. एक लाखाचा दंड वसूल. वाहतूक विभागाची तीन दिवसांची विशेष मोहीम. मुंबईतल्या अनधिकृत शाळांचा प्रश्न विधानसभेत. मुंबईमध्ये चारशे वीस अनधिकृत शाळा, सत्तेचाळीस शाळा बंद केल्या. एकशे तीन शाळांना ठोठावला दंड, तर एकशे सव्वीस इतरांवरती फौजदारी खटले. भास्कर जाधवांनी विचारलेल्या प्रश्नाला शिक्षण विभागाची माहिती. विक्रोळी टागोरनगरमधल्या लकी मेडिकल शॉपमधल्या कर्मचाऱ्याकडनं मराठी विरोधी स्टेटस. मनसे नेते विश्वजीत ढोलम आणि पदाधिकारी आक्रमक. दुकानदाराला माफी मागायला लावली आणि या प्रकारानंतर परिसरामध्ये संताप. मीरा भाईंदरमधील हटकेश विभागामध्ये अमराठी नागरिकांसाठी मराठी शिकवण्याचे वर्ग सुरू. शिवसेनेचे शाखा प्रमुख महेश शिंदे यांच्या पुढाकाराने योजना राबवली जाते. उपक्रमाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागच्या पंधरा दिवसांपासून पावसाची दडी, पेरणी झालेल्या शेतामध्ये भेगा, पिकांची वाढही खुंटली. पावसाअभावी पंधरा टक्के पेरण्या खोळंबल्या आहेत. लातूरमध्ये महिनाभरापासून पावसाची दडी, पावसाअभावी लाखो हेक्टरवरची पिकं धोक्यात आहेत. दुबार पेरणीचं संकट ओढवण्याची भीती, शेतकरी मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत. महिनाभराच्या प्रतीक्षेनंतर बीडमध्ये दमदार पावसाची हजेरी. खरीपाच्या पिकांना जीवनदान, मात्र धरणं भरण्यासाठी पावसाची प्रतीक्षा आहे. जम्मू आणि काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा द्या, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान मोदींना पत्र. पावसाळी अधिवेशनातच विधेयक आणा अशीही मागणी. छांगूर बाबा धर्मांतरण प्रकरणामध्ये ईडीचे उत्तर प्रदेशामध्ये बारा तर मुंबईत दोन ठिकाणी छापे. आरोपी नवीन याच्या खात्यातनं शहजाद शेख नावाच्या व्यक्तीला दोन कोटी ईडीच्या तपासात माहिती समोर. शहजाद शेखच्या बांद्रा आणि माहीममधल्या घरांवरती छापे. बंगळुरूमध्ये छोटे विक्रेते दुकानदार यांना लाखोंच्या जीएसटी नोटिसा, त्यामुळे कर अधिकाऱ्यांचा दबाव आणि दुकान हटवलं जाईल याची भीती वाटून अनेक विक्रेत्यांचं no U P I only cash असं धोरण. अमरनाथ यात्रेच्या लेलपथरी बालटाला मार्गावरती भूस्खलन. भूस्खलनामध्ये एका महिलेचा मृत्यू, चार भाविक वाहून गेले.